गुन्हे होण्यापासून रोखणं, गुन्हेगारांना पकडणं हे पोलिसांचं काम आहे. पण हेच police गुन्हेगारांसारखे नियम मोडायला लागले तर काय? पिंपरी चिंचवडमध्ये नेमकं हेच घडलंय. police आणि गुन्हेगार हातात हात घालून कायद्याची कशी ऐशी तैशी करतायत बघूयात या अभद्र युतीचा pimparichinchwad पॅटर्न.
जी हाँ, मैं हूं खलनायक।
नायक नहीं खलनायक हूं मैं. हे गाणं कधी ना कधी ऐकलंच असेल, पण हे गाणं जेव्हा रिअल लाईफ नायक असलेल्या पोलिसांवर लागू करण्याची वेळ येते त्यावेळी मग सर्वसामान्यांच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न निर्माण होतो. आहे की नाही एकदम cine style celebration, reel style shoot आणि एकदम रील स्टाईल एडिटिंग. एखाद्या सिने अभिनेत्याचा किंवा रील स्टारचा birthday असं कुणालाही वाटेल, पण तसं नाहीये. birthdaycelebration आहे एका police कर्मचाऱ्याचं आणि पोलिसांच्या या धुवाधार birthdayची जय्यत तयारी केली आहे ती एरियातल्या नामचीन गुंडांनी. पोलिसांचा birthday, गुंडांचा सेलिब्रेशन. police अंमलदार प्रवीण पाटील यांचा birthday होता. सांगवी police स्टेशनच्या समोरच तो साजरा करण्यात आला, ते देखील मध्यरात्री बरोबर बारा वाजता. रस्त्यावर बेकायदेशीररित्या हे सेलिब्रेशन करण्यात आलं. birthdayला आकर्षक फटाक्यांचा धूमधडाका झाला. विनापरवाना ड्रोनद्वारे व्हिडिओ शूट करण्यात आलं. हे सगळं करून भागलं नाही म्हणून हे ड्रोनच्या सहाय्यानं शूट केलेले व्हिडिओ जबराट एडिट करून सोशल मीडियावर देखील व्हायरल करण्यात आले. गुन्हेगारांच्या वाढदिवसाचे असे व्हिडिओ पाहण्याची सवय असलेल्या pune पिंपरी चिंचवडकरांनी हे व्हिडिओ पाहिले आणि नायक नाही खलनायक हूं मैं हे गाणं आठवलं. दरम्यान या घटनेचे पडसाद विधिमंडळामध्ये सुद्धा उमटले. विरोधी पक्षाच्या आमदारांनी या प्रकारासंदर्भात गंभीर चिंता व्यक्त केली आहे.
हे सरकार सामान्य लोकांचं नसलं तरी गुंडांचं मात्र आहे. त्यामुळे गुंडांच्या नादी आपण जर लागलो तर आपल्या नोकरीवरनं काढलं जाईल, नाही तर आपली बदली होईल. ह्या गोष्टी पोलिसांना कळल्या असल्या हव्या. म्हणून सामान्य लोकांना जवळ करण्यापेक्षा वाढदिवसानिमित्त पोलिसांचा वाढदिवस कोण साजरा करते तर गुंड साजरा करतात. हा कसला संदेश आहे? म्हणजे एक संदेश सामान्य लोकांमध्ये आहे की आता police स्टेशनला जाऊच नका, कारण का हा गुंड त्या police स्टेशनच्या प्रमुखाचा वाढदिवस तिथं साजरा करतोय, म्हणजे आता police स्टेशनला पण जाऊ नका.
ठेचून टाकलं पाहिजे, बाकी ठेचायचं. त्यांनी केक कापला, आपण कायद्यांनी त्यांना दाखवलं पाहिजे काय.
अशा पद्धतीनं एखाद्या गुंडाचं स्वागत जर वाढदिवसाच्या निमित्तानं पोलिसांना केलं असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री करतील याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
रील स्टार सिंघम police अधिकाऱ्यानं गुंडांसोबत birthday सेलिब्रेट करणं जरा अतिच झालं. त्यामुळे पिंपरी चिंचवडचे police आयुक्त विनयकुमार चौबे यांना सुद्धा त्याची गंभीर दखल घ्यावी लागली. birthday बॉय police अंमलदार प्रवीण पाटील यांच्यासह अंमलदार विवेक गायकवाड, सुहास जंगारे, विजय मोरे यांचं थेट तडकाफडकी निलंबन करण्याची कारवाई police आयुक्तांनी केली.
सांगवी येथील घटनेच्या अनुषंगाने जो police कर्मचारी ज्याचा वाढदिवस होता व सदर वाढदिवसाच्या वेळी त्या ठिकाणी उपस्थित असणारे इतर तीन police कर्मचारी असं चारही police कर्मचारी यांना आज रोजी निलंबित करण्यात आलेले असून सांगवी police स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांची नियंत्रण कक्ष येथे बदली करण्यात आलेली आहे.
किमान आता तरी रील स्टार बनण्याचा नाद police दलातले सिंघम सोडतील, नाहीतर नायक कोण आणि खलनायक कोण यातला फरकच कळणं कठीण होऊन जाईल. पिंपरी चिंचवडहून तुषार झरेकरसह विक्रांत शिंदे, pudhari news.